आणि भक्ताची स्वाभाविक इच्छा असते की मी रात्रंदिवस त्या परमात्म्याला पाहत राहावा. ध्यानी तुझे रूप गाई तुझे नाम, आनन करे काम जीवामुखे. नित्य त्या परमात्म्याचं दर्शन मला होत राहावं, अखंड त्याचं नामस्मरण घडावं. अखंड खंडीना जीवन रामकृष्ण नारायण. अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मग मी कमलापती तुझवा नानी कंटाळा. रात्रंदिवस त्या परमात्म्याचं चिंतन घडावं, नामस्मरण घडावं. ही अवस्था भक्त, ही इच्छा, ही अपेक्षा भक्ताची असते. आणि जोपर्यंत त्याचं नित्य चिंतन होत नाही, अखंड नामस्मरण होत नाही, त्या परमात्म्याचं दर्शन होत नाही, तोपर्यंत तो भक्त असा कासावीस झालेला असतो प्रभूच्या दर्शनाकरता. कशाप्रमाणे तुकोबाराय म्हणतात, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर तो मासा जसं त्या पाण्यामध्ये जाण्याकरता तळमळत असतो, कासावीस झालेला असतो, तसा भक्त परमात्माला भेटण्यासाठी कासावीस झालेला असतो.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा,
तैसे झाले माझ्या
जीवा,
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
केव्हा भेटासी केशव, केव्हा भेटासी केशव, केव्हा भेटासी केशव, केव्हा भेटासी केशव, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या
माझ्या जीवा.
वा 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 वा, एकदा जोरदार.